मित्रांनो, तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर 1001 ते कुमार रणवीरभाई राहुल पाटील आरवली कल्याण यांचा मथुर हिंद केसरी, ओरिजिनल हिंद केसरी असं त्याचं नाव आहे. आणि भारत केसरीला पण एक मोठा पहिला मानाचा मैदान त्यांनी पटकावला. त्याच्यानंतर आता वडकीचा हिंद केसरी मैदान पटकावला आणि आज इथं बैलगाडा शर्यत क्षेत्राची जी पंढरी मानली जाते या पंढरीमध्ये आज मथुर दाखल झालेला आहे. आणि कुठल्या गटात पळणार आहे काय तर आता कन्फर्म नाही झालेला आहे. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि पैरा पण अजून सध्या आपण जी चर्चा झालेली आहे कॉकटेलची, पण कदाचित दुसरा पैरा पण असू शकतं. त्याच्यामुळं काय असेल ते आपण काही सांगू शकत नाही. मित्रांनो, मथुर बघा, जिथं मथुर पोहोचेल तिथं तुम्ही नक्कीच प्रेक्षकांची अफाट गर्दी पाहालच, कारण मथुर ज्या पण ठिकाणी जातो त्या ठिकाणी प्रेक्षकांची गर्दी होते. तुम्ही समोरच बघू शकता भरपूर सारे मथुर प्रेमी मथुरला पाहण्यासाठी इथं दाखल झालेले आहेत या मैदानामध्ये. आणि मथुर बघा, तुम्हाला पुण्यामध्ये असो, साताऱ्यामध्ये असो, कराडमध्ये असो किंवा नाशिक भागात असो, कुठं पण मथुर जाऊ दे, मथुरच्या अवतीभोवती तुम्हाला नेहमी गर्दी दिसणार आहे. तिकडे त्या साईडला राहुल दादा पण आहेत. आणि इकडे समोर तुम्ही बघू शकता नियोजनाचा बादशाह शुभम पाटील, तो सुद्धा आज मैदानामध्ये तुम्हाला दाखल दिसणार आहे. आणि सर्व काही मंडळी 1001 जितकं फॅन क्लब आहेत सर्व आज या मैदानामध्ये मथुरसाठी नक्कीच शुभेच्छा देण्यासाठी मथुरला इथं जमलेले आहेत. युट्यूबर बघू शकता तुम्ही.
आणि मित्रांनो बघा, आमचे मित्र MM देखील आलेले आहेत मैदानामध्ये.
नक्कीच ना, कारण आता आपल्याला काय पूर्ण
ते देखील आमच्या सोबत येणार होते, पण काही कारणास्तव त्यांना एक
येण्याची सुविधा झाली, त्याच्यामुळे बघा मस्ती मथुरच्या अवतीभोवती लोक मस्ती पण करतात. आणि काय कधी आले?
मित्र आम्ही सकाळी आलो. तुम्ही कधी आले?
मी रात्री आलो 1 वाजता. आणि हो, आराम झाला.
आराम बिराम झाला बरोबर?
कसा ट्रेनमध्ये आले काय?
हो, ट्रेनमध्ये. आमची गरिबांची जी एक संस्था आहे लोकल जी गव्हर्नमेंट सोबत आम्ही आज आलो.
तेच ना, चालेल. काय गरिबांची काय, मोठे मोठे करोडपती लोक पण त्या ट्रेनमध्ये प्रवास करतात, तुला माहिती तर असेलच. आणि आज आता मथुर पण इथं आलेला, काय बोलशील?
नाही, मथुर खूप चांगला असं नियोजन केलेलं दादांनी. ज्याप्रमाणे मथुर आणि आज अर्जुन पण आहे त्यांचा बैल. तर दादा दादा देखील तिथे आहेत. आज गर्दी खूप आहे. दादांची देखील बाईट घ्या.
मंडळी तुम्ही बघू शकता राहुल दादा पण आलेले आहेत आणि गर्दी तुम्ही बघू शकता आजूबाजूला राहुल दादांच्या.
टाकले का नाही? काय नेटवर्क काहीच नाही तर.
तर मंडळी बघितली तुम्ही मथुर जवळची गर्दी आहे ती. नक्कीच मथुर किती गटामध्ये पडणार आहे आता आपल्याला कन्फर्म होणार आहे थोड्या टायमामध्ये. आणि जो मथुर आहे आता मथुरला पैरा पण कोण असेल, कॉकटेलची जर चर्चा झालेली आहे, पण हा खेळ आहे याच्यामध्ये कधी पण कुठल्या क्षणाला काही पण होऊ शकतो, त्याच्यामुळे आपण बघूया काय असेल तो. आणि मथुर प्रेमी बघा भरपूर सारे. कुठून आले मथुरला बघायला?
दिघंचीवरून आलो,
आणि दादा तू?
आम्ही पण दिघंचीवरून आलोय. खास आम्ही राहुलबाईला मथुरला बघण्यासाठी आलोय. आम्हाला याचं दुःख नाही की आम्हाला आमचा बैल बसला तरी नाही बसला तरी, पण आम्ही मथुरला बघायला आलोय, फक्त आणि फक्त मथुरला बघायला आलोय.
आम्ही नागपूरवरून आलो सर, आम्ही नागपूरवरून आलो खास मथुरला बघायला.
नागपूरहून आणि हा, बीडवरून तुम्ही आल्यात. बघा मित्र, मथुरला पाहण्यासाठी काय भेटलं मथुरला पाहून? मथुरला बघून काय वाटलं? मथुरला बघून काय वाटलं बरं?
नाही नाही, आनंद होतो मथुरला.
हा, बस आनंद होतोय ना. गटामध्ये बसो किंवा नाही बसो, पण त्याला बघणं म्हणजे एक
त्याला बघणं म्हणजे आनंद.
फक्त आनंद आहे, त्यातच आनंद आहे.
तेच ना.
आम्ही नागपूरहून त्याला नुसतं बघायला आलो. पारशिवनी तहसील आहे आमची, नागपूर जिल्हा.
तर मग आज शुभेच्छा काय देणार तुम्ही मथुरला?
शुभेच्छा आमचा मथुर गटपास व्हायलाच पाहिजे ना, फायनलपर्यंत जायला पाहिजे.
आणि फायनल पण व्हावं.
होणार.
होणार ना?
होणार होणार.
चला मित्रांनो, सर्व मथुर प्रेमी आहे, त्यांची इच्छा आहे आज मथुरने एक नंबर करावा. आणि मागं जे वडकीचं मैदान झालं तिथं पण सर्वांची इच्छा होती आणि तिथं ती पूर्ण सुद्धा झाली. चालेल चालेल. दादा काय बोलशील?
नंबर नाही, गुलाल घेतला तरी बस आहे.
हा, बस ना, बस बस, गुलालच पाहिजे.
गुलाल घेतला तरी बस आहे आमच्यासाठी. आमच्यासाठी गुलाल पाहिजे. आम्ही घाटकोपरवरून आलेलो आहे.
घाटकोपरवरून आल्यात का? भरपूर सारी मंडळी मुंबई, आता बीड, नाशिक, भरपूर सारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मथुरला पाहण्यासाठी येतात.
भरपूर लाईन लागली.
कुठेतरी सर्वांच्या हृदयामध्ये त्यांनी जागा केली आहे. चालेल चालेल.